आता कोल्हापुरात मोठा आनंदोत्सव असणार आहे असं सुद्धा सतेज पाटील यांनी म्हटलंय. तर भारताला ऑलिम्पिकमध्ये तिसरं कांस्य पदक स्वप्नील कुसळे यानं मिळवून दिलेलं आहे. स्वप्नील कुसळे यानं इतिहास रचलाय. पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन प्रकारात त्यानं ही कामगिरी केली आहे. तर ही देशासाठी, महाराष्ट्रासाठी आणि कोल्हापूरकरांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. भारताच्या खात्यामध्ये तिसरं पदक हे आलेलं आहे, कांस्य पदक मिळवलंय. तर स्वप्नील कुसळे यांनी ही ऐतिहासिक कामगिरी केली आहे. पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन प्रकारात त्यानं हे कामगिरी कामगिरी केली आहे. तर आपल्यासोबत आपले प्रतिनिधी अमरसिंह पाटील सुद्धा जोडलेले आहेत. अमरसिंह, कोल्हापूरकरांसाठी आनंदाची बातमी आहे, स्वप्नील कुसळे याने ही ऐतिहासिक कामगिरी केलेली आहे. कसं वातावरण आहे कोल्हापुरात, त्यांच्या घरी कसं वातावरण आहे?
घरी सकाळपासूनच त्यांच्या गावातील लोक जमलेले आहेत आणि कमळवाडीतील ग्रामस्थही जास्त मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. त्यांचे स्वप्नीलचे वडील हे शिक्षक असल्यामुळे सर्वांचे संपर्क आहे. त्याचबरोबर त्यांच्या आईही मातोश्री सरपंच आहे, त्यामुळे गावातील वातावरण आनंद उत्सव आहे आणि इथं आता गुलालाची उधळण होताना थोड्याच वेळात दिसेल. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारे स्वप्नील आपला हा कांस्य पदक किंवा एक पदक तरी भेटवलं हा आशावाद त्यांच्या वडिलांना होता आणि त्यांनी कालच सांगितलं होतं की कोणत्याही परिस्थितीत स्वप्नील आमचा पदक भेटेल आणि त्यांना आज त्यांच्या आशा पूर्ण केलेल्या आहेत. त्यामुळे स्वप्नीलचं स्वागत जसे आमदार सतेज पाटील यांनी सांगितलं तसे कोल्हापूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात होईल असं वाटतं, कारण कोल्हापूर जिल्ह्यातील दुसऱ्या म्हणजे ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक मिळवणारा हा स्वप्नील एक आहे, त्याचबरोबर तेजस्वी सावंत आहे, त्याचबरोबर राही सरनोबत आहे. कोल्हापूरला हा इतिहास आहे की चांगल्या गोल्ड मेडल्स येईल अशी अपेक्षा होती, परंतु आता कांस्य पदावर समाधान मानावं.
दरम्यान अमरसिंह, स्वप्नील कुसळे यांच्या आई-वडिलांची काय भावना आहे पदक मिळाल्यानंतर?
जगदीश, त्यांनी भावना व्यक्त करताना इतकं सांगितलं की आमचा मुलगा कोणत्याही परिस्थितीत जिंकेल, कारण तो सैनिक स्कूलमध्येच आहे, पहिल्यापासून नाशिकच्या सैनिक स्कूलमध्येच खेळतो आणि आता तो सैनिक स्कूलमधून तिथूनच गेलेला आहे नाशिकमधून, त्यामुळे त्यांना आशावादी होता आणि त्याचे प्रॅक्टिस त्यांनी पाहिलं होतं, त्यामुळे त्यांना कोणत्याही परिस्थितीत पद मिळ पदक मिळेल अशी त्याला त्यांना पहिल्या दिवसापासून आशा होती, त्याची निवड झाल्यापासून. जगदीश.
धन्यवाद अमरसिंह दिलेल्या माहितीबद्दल.